36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. स्वच्छतेचा नारा देत शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडे अनेक उपाययोजना आखल्या जातात. यासाठी करोडो रुपयांचा निधी खर्च केला जातो. एकीकडे केंद्र शासन 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छता पंधरवाडा राबवते, परंतु मूर्तिजापूर शहरातील स्वच्छतेची परिस्थिती पाहिली तर स्वच्छता नेमकी होते तरी कुठे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. मूर्तिजापूर शहराची ओळख ही स्वच्छतादूत कर्मयोगी गाडगे महाराजांच्या नावानं जगभरात प्रसिद्ध आहे. मात्र मूर्तिजापूर शहरामध्ये सध्या सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलेलं चित्र आहे. अनेक नाल्या तुंबल्या असून शहरातील विविध चौकामध्ये आणि रस्त्यांवर कचऱ्यांचे ढीग पाहायला मिळत आहे. नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत असून स्थानिक नागरिकांच्या आरोग्यासही धोका निर्माण झाला आहे. मूर्तिजापूर नगर परिषद अंतर्गत कोट्यावधी रुपये खर्चून घनकचरा संकलन करण्यासाठी घंटागाड्यांचे नियोजन करण्यात आले. यासाठी शहरातील स्टेशन विभाग एका कंत्राटदारास कचरा संकलनाचं कंत्राटही देण्यात आले. कचरा संकलनासाठी अंदाजे प्रतिदिवस 40,000 रुपये शासनाच्या वतीनं खर्च केला जात आहे. मात्र शहरामध्ये विविध ठिकाणी कचऱ्यांचे ढीग दिसून येत आहे. मग स्वच्छता कसली याचे जिवंत उदाहरण म्हणजे जुनी वस्ती स्थित असलेल्या सुभाषचंद्र बोस चौक काळागोटा येथे 22 सप्टेंबर रोजी येथील संतप्त नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जुनी वस्तीतील सुभाषचंद्र बोस चौक काळागोटा परिसरामध्ये श्री स्वामी समर्थ मंदिर, रेणुका माता मंदिर, जैन मंदिर आदी धार्मिक प्रार्थना मंदिर असून या रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची गर्दी असते. मात्र गेल्या 4 ते 5 दिवसांपासून या चौकामध्ये कचरा संकलनासाठी गाडी आली नसल्यानं येथील सुभाषचंद्र बोस यांच्या फोटोसमोरच मोठ्या प्रमाणात काही नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कचरा टाकल्यानं एका प्रकारे ही महापुरुषांची अवहेलनाच करणे नव्हे का, असा संतप्त प्रश्न नागरिकांनी व्यक्त केला. एवढेच नव्हे तर काही नागरिक या रस्त्यावर कचऱ्यासह मांसाचे तुकडे टाकत असल्यानं भाविकांकडून मोठा रोष नगर परिषद प्रशासनावर व्यक्त केला जातोय.
सुभाष चौक इथला रहिवासी आहे आणि इथं कोणताही अशी कचराकुंडी पहिलेपासून अस्तित्वात नव्हती, तरी पण काही लोक जे आहेत इथं जबरदस्तीनं कचरा टाकतात. कमिटीचे काही जे लोक आहेत, जे सफाई कर्मचारी आहेत, ते बाहेरून इथं येऊन कचरा टाकतात आणि त्याच्यामध्ये मांसही असते कधी कधी, बिलकुल त्याच्यामधून खूप घाण अशी वास येते आणि त्याच्यामुळे इतरांचं जे सार्वजनिक आरोग्य आहे लोकांचं ते सुद्धा धोक्यात येऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी नगरपालिकेला माहीत आहे, पण तरी नगरपालिका कोणतीच ती कारवाई करत नाही. आणि मीच नाही, माझी इथे ही जी बिल्डिंग आहे समोर, ही पूर्ण खराब झालेली आहे कचऱ्यामुळे. ओला हा कचरा असतो, त्या ओला कचऱ्यामुळे ही पूर्ण पूर्ण बिल्डिंग खराब होऊन राहिली, त्याच्यात पाणी जाऊन राहिलं. आणि माझ्यासोबत जे इथले रहिवासी आहेत इतर, या लोकांना सुद्धा त्रास होऊन राहिला. माझं असं म्हणणं आहे की नगरपालिकेनं त्वरित याच्यावर कारवाई करणं आणि लोकांच्या समस्याची जाण ठेवून हे सगळा प्रकार बंद करायला पाहिजे. कारण की घरोघरी कचरा गाडी जाऊन राहिली, लोकाले कचरा जी गाडी आहे त्या कचरा गाडीतच कचरा टाकणे आवश्यक आहे. हे इथं येऊन कचरा टाकणं हे चुकीचं आहे. तेव्हा हे सगळ्या गोष्टी नगरपालिकेने लक्षात ठेवावं.
मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्तीतील काळागोटा चौकात मूर्तिजापूर नगर परिषद किंवा भारत सरकारद्वारा स्वच्छ अभियान चालू आहे आणि असं असताना इथं भर चौकात कचरा टाकला जाते आणि दुरून दुरून लेकून मांस मच्छा वगैरे सगळे इथं आणून टाकतात, कचरा करतात. त्याच्यामुळे परिसरातील लोकांना दुर्गंधीचा वास सोसावा लागते. अनेक वेळेस नगर परिषदेलाही निवेदन दिले आहे, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. कचरा 2-2, 3-3 दिवस तसाच पडलेला असते. या प्रकरणामध्ये कचरा ठेकेदार किंवा प्रशासन यांची मिलीभगत आहे. 40 माझ्या माया मी काढले, थांब रे, मी माझ्या माहिती काढल्याप्रमाणे 40,000 रुपये रोज कचरा उचलण्यासाठी दिला जातो. 2-2, 3-3 दिवस हे कचरा उचलत नाही, त्याच्यामुळे 40चे 40,000 रुपये या ठेकेदार आणि नगर प्रशासनाच्या खिशात जातात. रोज कचरा कचरा गावात कचरा गाड्या किती आहेत याचा कोणी प्रशासन किंवा ते ठेकेदार किंवा कोणी पदाधिकारी याची हे करत नाही, शहानिशा नाही करत की गावात किती गाड्या चालू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे फक्त 5 ते 7 गाड्या चालू आहेत. सगळ्याला ते काय दिलं, त्याला QR code दिलेला आहे. कोणतं QR code इथं स्कॅन होते? एकही स्कॅन नाही होत इथं. हा सगळा भ्रष्टाचार होणार आणि याला इथलं प्रशासन, ठेकेदार मिलीभगत आहे, हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. आणि कचरा खाऊन राहिले ते हरामखोर.
राहुल प्रमोदराव बोरगावकर. या कचरा कुंडीचा ना आम्हाला एवढा त्रास आहे की याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. इथं बकऱ्याचा चारा हे असते, खाल्ल्यानंतर तो पण चारा, त्याच्यानंतर बकऱ्याची विष्ठ, त्याच्यानंतर लेंड्या, त्याच्यानंतर कच्चं मांस हे काळ्या गोट्यावर आणून टाकणारे, त्याच्यानं आम्हाला भरपूर त्रास होत आहे. त्याबद्दल नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊनही इथलं हे काही प्रशासन काही कारवाई करत नाही. त्याबद्दल आमचा रोष आहे. त्याबद्दल तुम्ही काही ना काही कारवाई करायची बस. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.